हॅलो.
हॅलो.
हा बोल की अगं, काय कुठं आहेस?
हाय मी कुठं बी, तुला काय करायचं एवढं? तू चालली वाटतंय ग माघारी.
आता इतक्या दिवस तुझ्यासाठी फिरते, तुला फोन उचल म्हणते, फोन कर म्हणते आणि तू आज फोन केला आज.
अगं तू कशाला चालली?
कुठं आहे सांग तू, तू कुठं आहेस तेवढी सांग, मी तिथं येते.
नाही मी, तू ये माझ्याकड, पण तू घरी जाऊ नको. त्यांचा ही जिरवू ये त्यांना काय म्हणते, त्यांच्यात लय घमंड आहे ग, लय माणसं हे आहे ती ग.
अगं जिरवायची ही भाषा असली करू नको, घर ती घर असतंय शेवटी. मी काय हुडकत आली तुला म्हणजे मी तुला घरी नेण्यासाठी आली तुझ्या.
अगं अगं तुला माया आली माझी थोडी तरी, पण नवऱ्याला माया आली का सांग बरं?
अगं पण मग त्याच्यावर ही पर्याय का, घर सोडून बस फिरत बसल्या माणसं जास्त जारसाटा हेरते ती.
आरसाटा हेरत नाही, त्यांना बी कळलं पाहिजे ना काय आहे ती बाय, काय आहे जीच करली पाहिजे ना.
लेकरं आहे ती घरी.
त्यांना वाटतं तर काय his माझा स्वभाव बघून ह्यांनी पाक माझं फजिती वळखली ग. त्यांना वाटायचं काय करते जग करून करून.
अगं पण शेवटी आपली सोन्यासारखी लेकरं आहे ती, काय करते ते माणसांकडे बघून नाही चालत, आपली लेकरं आहे ती, घरी जावं आपले आपले.
मस्त लेकरांची माया येते, पण आता करणार काय तुम्ही लेकर.
मी तुला खरं घरी नेण्यासाठी आलती, कुठं आहे सांगतो तेवढी फक्त.
मी आहे इकडल्या बाजूला लांब या,
लांब तरी नेमकी कुठं आहे सांग की मी येते तिथं.
पण तू माघारी जात नसली तरी ये मग.
अगं तसं कसं ताय म्हणते ग तू?
अगं पण माझा ऐक की, त्यांना लय हे आहे ग, त्यांना म्हणते, त्यांना काय वाटतंय की यांच्याशिवाय आपल्याला काय, आपल्याशिवाय त्यांना कोण नाही. ती जाऊन जाऊन कुठं जायची ती, आई बापाला माझ्या तशी बोलते ती, मला माझं किती किती हाल करते ती सांग बरं.
अगं ताई,
सारखं टोचून बोलायचं, नवऱ्याने इकडून टोचून बोलायचं. आधी घराच्या बाहेर काढलंय ना, आता म्हणते ती घराच्या बाहेर हिंडती आणि ही करती आणि. अगं माझ्या मला मी जगते ही माझ्या मलाच माहिती.
अगं त्यात तुझी चुकी झाली काय का होईना, तुला घर सोडायचं नव्हतं. तुला मी हजार वेळा सांगितलं ताई, काय बी असू दे, इथं बसून जे हे होतंय ते बाहेर हिंडून नाही होत, आपल्या लेकरांचा हाल होत्यात.
लेकरांचा हाल कशाचं, मस्त खायला आणते ती वाटतंय, गुलाबजामुन सफरचंदन.
अगं खायला अन्न आणि घरचं स्वयंपाक, चपात्या भाकरी खाणं वेगळं. काय करणार आहे ती, येडवाकडं करते ती, घालते ती हिरवं कच, आजारी आहे ती लेकरं बघतीस का नाही तू तरी?
मस्त आजार येते, मला सगळं कळतंय, सगळं दिसतंय, पण काय करणार मी आता घर सोडलंय म्हणल्यावर परत म्हणते भिवून आली अजून माघारी.
अगं भिवून नाही, उलट त्यांच्या नाकावर टिचून माघारी जायचं असतं ताई. त्यांनी नाही घेतलं तरी आपला अधिकार आहे.
नाही आता त्यांच्या नाकावर टिचून मी मोहर जाणार, पण माघारी काय येत नाही बाई.
आता मोहर कुठं जायचेस तू?
जाणार मी मोहर, पण माघारी येत नाही आता.
कुठल्या रस्त्याला आहे, कुठल्या गावात आहे ते तर सांग की.
हाय मी लय लांब हाय.
त्यो म्हणजे तुला एवढं करायचंय की मला तुझ्यापर्यंत पोचू द्यायचं नाही.
तू येत असली तर सांगते मग.
मग मीच येते की तिकडं.
ये मग, हाय इकडे परांडे गल्ल्या साईडला.
मग नेमकं कुठं पराण्याकडल्या साईडला मस्त हायवे तिकडं जाते तर तिथं दिसते तुझं हिडिओ, परत नेमकी हायच कुणीकड तू?
हाय या परांड्याच्याच हवेला हाय हो, गाड्या जाते त्या भरा भरा तारका ही मोठ्या मोठ्या.
काय नेमकं वळकावा ताई ग, सगळं हायवे पालत घालून बसलीये मी. आणि आता आता निम्या रस्त्यात मी पंढरपूरच्या खालता आलती, घरात कशी यायला मी पंढरपूरच्या खाली आली का?
पण या हावेला तो आलेला दिसत नाही. इकडं लय मोठी मोठी वाहन आहे ती बघ. इकडं बिल्डिंग आहे त्या लय मोठ्या मोठ्या
आ
बिल्डिंग आहे त्या लय मोठ्या मोठ्या.
आता बिल्डिंग ही सगळीकडच असतंय ताई, तू नुसती चालत राहतीये, ही करते. नेमकं गाव ठिकाण सांग की म्हणजे मी तिथं येऊ शकल.
अगं मग सांगते ना ग परांड्याकल्या साईडला म्हणून. का माझं टकुर खाल्लंय बाया, तो तर नुसती जाते म्हणती आणि माझ्या मला काय कळ नाही, आजारी पडली आणि खोकल्या आणि ही माझा जीव बोंडून गेलाय पाक.
मग आजारी पडले तिथं तिथं आपलं माणूस म्हणून हाय का कोण बघाय, तू सांग. हाय का कोण आपलं माणूस म्हणून बघाय? अनु बी आजारी पडली होती, आता बरी झाली. आता झाडाखाली बसलीये मी, झोपलीये पोरगी म्हणून मांडीवर, तितक्यात तुझा फोन वाजला.
हं. आता तू चालले म्हणून म्हणलं लावावा, कुठं हाय तू कुठं नाही.
कुठं हाय म्हणजे आता बघ, त्या मामाने दादाने 10 वाजता जेवण ही झालं का घालवलं, इष्टीला सोडलं. आता झाडाखाली बसली होती इथं डिगनच्या हायवेवर.
चालली होय मग तू?
आता तू हाय तुझ्याकडे येते की मग हिथनच माघारी येते. तू येत असले तर मी हिथनच माघारी येते ताय, फक्त तू माघारी आली पाहिजे घरी.
नाही नाही, मी येत नाही बाया. मग
येत नाही म्हणजे मग आता कुठवर फिरत राहणार आहे? मग नातेवाईकाच्या घरी जा, आईकड जा, एखाद्या बहिणीकड जा, मामा मावश्या कुठं तरी जा ना.
मला जवळ फिरू वाटेल तवर मी फिरील.
पण तू
मस्त मला सगळं दिसतं इकडं जवळच पाहुणे येते मस्त. पण काय म्हणून सांगणार, काय म्हणून सांगणार आई बापाला, बहिणीला, भावासनी, सगळ्याला.
काय म्हणून सांगणार म्हणजे?
हा
आबाचाही तुझ्या फोन येतोय वाटतं, यांनाही विचारते ती कुठे पोरगी ही, असं सांगत होती एकदा भाऊजी. तू इथनं गेल्या गेल्या दुसऱ्या दिवशी झालता आबाचा फोन तुझ्या.
का भाऊजी खोटं बोलतात आहे, खरं बोलतात आहे?
त्यांचा फोन तुला बी येत असेल की मग आबाचा आईचा, का नाही?
हम्म. मी उचललाच नाही आणि मी लावला बी नाही.
उचलला बी नाही, लावला बी नाही म्हणून सांगते मी तुला. इथनं घर सोडल्यापासनं दिवसाला तुला 1000 तर फोन मी करत असेल, क्षणाला फोन हातात ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुला फोन करते, पण उचलत नाही. उचलायच्या आधीच कट करून हे करते, एरोप्लेन मोड टाकते.
मला मस्त लावं वाटतंय पण अजून कसं बोलायचं कसं नाही, मग फोन बी लावं वाटेना, काय करू वाटेना. या लेकरांचं मस्त ध्यान होतंय सारखं घट्ट घट्ट
अगं मग त्या लेकरांसाठी किती बी दुःख आलं तर सण करायचं असतंय. लेकर आपली येते शेवटी. हा गडी तिगडी असते तर बायका.
लेकर आपली ती पण आता द्यायची ना मग माझ्या संग लेकर मी घेऊन गेली असती ना.
अगं मग तू जरा खाली मान घालून ये की मग इथं, एवढं का तू तर शिरावर ताणतीयच?
म्हणजे नाही तुला माझी चुकी दिसती ना मग.
आपल्या लेकरांसाठी पोटात गिळ सगळं.
नाही तुला माझी चुकी दिसती ना मग.
अगं चुकी कुणाची बी असू दे, पण लेकर आपली म्हणून आईनं जरा सरत घ्यावं लागतंय ताई. मी एक वेळ चुकी केली ती घर सोडून, पण मला माहिती आहे घर सोडून काय चूक आहे ते ना. आता तर त्याच्यापर्यंत माझा हाल झालाय ताई.
मग तुला मी आधीच म्हणलं होतं तू येऊ नको माझ्या माग म्हणून. तुला माया आली म्हणून तू आली. मग नवऱ्याला तशी माया येत नव्हती का मग?
अगं मी फिरते तुझ्या माग, तू घरातनं बाहेर निघलीयस, जनावर आहे ते, लेकर आहे ते, त्यांनी आपल्या माग यायचं म्हणल्यावर तसा बी विचार दुसऱ्या दुसऱ्या अँगलनं बी विचार कर की ग तू ताई.
नाही, मला दुसऱ्या अँगलने येत नाही विचार करायला. माझं टकूर आता पाक बिघडलंय.
फक्त एकतर्फी विचार करते, त्यांच्या बी बाजूने विचार कर की. ते दोघापैकी एक जण गेलं, जनावराचं पोरं गेल्या, लेकरांना आहे का कोण घरी?
नाही
बापू ते अनुराधा लय मोठी आहे तिला.
नाही, माझीच चुकी दिसते. तुला वाटतंय हिनं घरी यावं, पण मी काय घरी येत नाही बाया. उगं वैताग देऊ नको मला टकुरीला. मी आपलं चांगलं फोन केलाय, म्हणलं पोरगी बरी आहे का नाही म्हणून लावलाय बघ फोन.
मग तू हीच फोन मागच्या काय 2-4 दिवसात, मागच्या काय आठवड्यात का बरं फोन केला नाहीस मला? मी आबत ते माझा उचलला नाही.
नाही, पोरगी बरी आहे का?
आहे आता झोपली या म्हणून तर थांबले झाडाखाली. आता किती 10-12 किलोमीटरच घर राहिलं हिथनं. आता तू हाय म्हणते तिकडं तर मग येते माघारी मी.
ये माघारी, पण मी येणार नाही बघ तुझ्या संग.
त्यो येणार नाही म्हणजे कुठली भाषा झाली ताई ग?
नाही नाही, त्यांची बोंड जिरवायची मला. मी काय आता येत नाही माघारी. त्यांना माझं पाय नाही धरायला लावलं तर माझं नाव सांगणार नाही मी.
आता तू ताई असं बोलून चालत असतं, तू बारकी, तू बायको त्यांची, आणि तुझं कसं पाय धरतेली ती?
होय, मी बायको आहे म्हणून माझं सगळं हे चालतंय, नवऱ्याचं सगळं चालतंय वी.
ताई तसा विचार कर, तू कशी विचार करते? एका जी चालली सडक एका विचारानं ती विचार काय खाली घेऊन माग खाली रस्त्यानं वळच ना तू बघ.
नाही नाही, एकदा तेव्हाच अडवायचं ग मला मग. तेव्हा अडवलं नाही ना, आता काय वरडून उपयोग आहे का?
अगं मग मी अडवलं होतं का नव्हतं तुला? तुला मी हाताला धरलेला इसका देऊन गेली आणि इकडं वळाली म्हणून मी आपल्या रानापर्यंत जाऊन आली. कुठल्या रस्त्याने गेली, कशी गेली तुझं तुला माहिती.
तुझी तुझी मस्त माई येते, पण घरच्यांना माझी माई येईना ना.
अगं मग माझ्यासाठी म्हणून तर ये की फिरून, मी हाय लेकरं हाय ते म्हणून तर ये.
नाही नाही,
ते दोघंच घरात नाही, ती दुसरी मुलकाची माणसं आहे ती.
लेकर मस्त मी दररोज बघतेय मोबाईलात ना.
हा
नाही नाही, लेकरासनी मस्त माया लावते ती मला माहिती.
तू काय करते, तू काय करते की घरातनं बाहेर जाऊन आपलं काय सुद्धा घरात हक्क नाही दाखवते. तू हक्क समजा सोडून दिला असं दाखवते. त्यांना बी चांगलंच झालं ना. आपण आपला हक्क दाखवू शकत नाही का? लग्न झालं म्हणजे ह्या घरची मालकीन झालो आपण. येड्यासारखं करू नको उगं. आणि ती अशीच म्हणणार आहे, ती येऊ नको तू घरला, बापाला घेऊन ये म्हणून का आपण तेच करायचं नाही?
बापाला घेऊन यायला म्हणजे बापाला विचारून घराच्या बाहेर काढलं होतं का मला?
बघ बाया ताय, तुझं डोकं कोणीकडे चालायला लागलंय, तू समजवण्याच्या पलीकडे चाललीयस. मी तुझ्या पाठीमाग यासाठी फिरत होती.
तुला सांगते मी, महागारी ये माझ्याकडे ये तू, घरी जाऊ नको. त्यांची भोंड जिरू दे, करू दे, भाकरी खाऊ दे.
अगं आपण त्यांची भोंड जिरवाय जाण्याच्या नादात आपली भोंड जिरते ही विसरू नको. तुला किती सुख आहे रस्त्यानं फिरून तुला किती सुख आहे?
जा बाया, तुला जायला असलं मी तर येत नाही बाया. मग
कुणाच्यात राहते, कशी राहते, तुला भ्या वाटत नाही का लोकांच्यात राहताना? किती मनावर दडपण येतं तुझं तुला माहितीये ना?
माझ्या मला माहितीये म्हणून तर राहते ग मी.
बघ आता तुला कसं वाटेल तसं बघ. आता मला तर काडीचं काय डोकं चालना झालंय बघ. इकडं आडन तिकडं हे झालंय. संसार वाचवावा तर हे होतंय, ते वाचवावा तर संसार मोडतोय. किती अवघड करलंयस ग ताई. एवढ्यावर भागत नाही, आपुट आयुष्य पडलं या. अजून काय झालं गेलं नाही आपलं. लेकरं अजून एवढी एवढी आहे ती 2-3 वर्षाची.
मला मोहर जायचंय सांग, तू काय नेमकं करते, काय नेमकं सांग मला.
काय करते म्हणजे आता तू सांग मला नेमकं काय करते, तू घरी येते का काय करते या?
नाही नाही, मी घरी येत नाही.
म्हणजे आता माझंच येडगाण झालं. मला आधीच ती जाऊ नको म्हणली, गेल्यावर मी सांगित नाही जाताना, गेल्यावर म्हणली न विचारता गेली ती यायची का तुला. आणि आता तू म्हणजे माझ्या तोंडात हाणल्यागत करते. मी सांगले अगं आत्मविश्वासानं आलती की ताई माझ्या बरोबर येईल, माझं ऐकल म्हणून, तुम्हाला अशी करते का?
नाही नाही, तुझं ऐकायला काय मी ऐकत नाही काय, मस्त इतर शब्द कुठलं बी ऐकल पण ही शब्द मी काय ऐकत नाही.
काय आता डोकं फोडून घेऊ का तुझ्या मोर, म्हणजे तू ऐकशील माझं आता. हॅलो
हम्म.
हॅलो,
हम्म, बोल.
काय करावं म्हणजे तू ऐकशील सांग.
काय नाही, जायचं असेल तुला जा, पण मी येत नाही बघ, मी चालली आता.